आयपीएस अंजली कृष्णा यांना धमकावल्याच्या प्रकरणामध्ये कुर्डू गावातील ग्रामस्थांनी पोलिसांवरच आरोप केलेले आहेत. अंजली कृष्णा यांनी पिस्तूल काढून गावकऱ्यांना धमकावल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. कायदेशीर कामावर धाड टाकणाऱ्या अंजली कृष्णांविरोधात आंदोलन करण्याचा इशारा आता गावकऱ्यांनी दिलाय.
मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताते हो.
आयपीएस धमकी प्रकरणात 23 जणांवर गुन्हा. कारवाई प्रकरणी कुर्डूच्या गावकऱ्यांचा कांगावा. कारवाई झाल्यास प्रति आंदोलन उभारण्याचा इशारा. करमाळ्याच्या पोलीस उपअधीक्षक अंजली कृष्णा आणि अजितदादांमध्ये झालेल्या संभाषणावरून मोठा वाद पेटलाय. या वादाचे पडसाद आता कुर्डू गावात उमटू लागलेत. पोलिसांनी कुर्डूतल्या गावकऱ्यांवर गुन्हे दाखल केलेत. सरकारी कामात अडथळा आणणं आणि अजितदादांसोबतची क्लिप व्हायरल केल्याच्या आरोपाखाली राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष बाबाराजे जगताप यांच्यासह 23 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. झी 24 तासची टीम कुर्डू गावात गेल्यानंतर गावकऱ्यांचं वेगळंच म्हणणं पडलं. 31 ऑगस्टला गावच्या पाणंद रस्त्याच्या कामासाठी मुरुम उत्खनन सुरू होतं. ते मुरुम उत्खनन बेकायदा असल्याचं सांगत पोलीस उपअधीक्षक अंजली कृष्णा कुर्डू गावात गेल्या होत्या. त्यांनी थेट पिस्तूल काढून धमकावल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे.
त्या रस्त्यावर मुरुम टाकत होतो. ह्या मुरुम लोकवर्गणी अधिक आम्ही ग्रामपंचायत सहकार्य घेऊन दोन्हीच्या माध्यमातून आम्ही टाकायला चालू होता. रस्त्याची अवस्था अतिशय वाईट आहे. त्या रस्त्याने लेकरांना जाता येत नाही शाळेत. तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याला दूध घेऊन जाता येत नाही. अशी बिकट अवस्था रस्त्याची असल्यामुळे आम्ही इथलं ही मुरुम घेऊन टाकायला चालू. ते आल्या डायरेक्ट आल्या आल्या त्यांनी रिव्हॉल्वर काढले, तसले ते घेऊन हातात मारायला धावपळ करायला लागली. 4-2 शेतकरी होते, ते भयभीत होऊन पळून गेले.
कुर्डू गावात ज्या पाणंद रस्त्याचं काम सुरू होतं त्या रस्त्याच्या बांधकामासाठी महसूलची परवानगी घेतल्याचा दावा गावकऱ्यांनी केलाय. शिवाय ग्रामपंचायतीचा ठरावही असल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
डॉक्युमेंट पान ना पान दाखवायचा प्रयत्न केला गेला या ठिकाणी उपस्थित असलेले, परंतु त्यांना मराठी समजत नसल्यामुळं सगळा घोळ झालेला हा. आणि आता आणखीन कसली परवानगी पाहिजे? महसूलची परवानगी घेतलेल्या ग्रामपंचायतीचा ठराव आहे आणि लोकांची 10 वर्षापासून समस्या आहे. आज तालुक्यामध्ये आपल्या भागामध्ये कितीतरी चुकीच्या गोष्टी घडत आहेत.
अंजली कृष्णा यांची जवळपास 3 तास कारवाई सुरू होती. गावकऱ्यांनी स्थानिक राजकीय नेत्यांना फोन करून अंजली कृष्णांना फोन देण्याचा प्रयत्न केला, पण त्या कुणाचंही ऐकण्याच्या मानसिकतेत नसल्याचा आरोप बाबाराजे जगताप यांनी केलाय.
जे काय आमच्या जिल्ह्यातले स्थानिकचे नेते आहेत, माझे जिल्हा अध्यक्ष असतील, आमचे माजी आमदार संजय मामा शिंदे असतील, यांचे कोणाचेही मॅडमने फोन उचलला नाही की ते पण यांना फोन करण्यासाठी काय करतो, हे सगळं काम लिगली आहे आणि लिगल कामावरती तुम्ही ऍक्शन नाही घेऊ शकत हे सांगण्यासाठी त्यांना ते फोन लावत होते. तरी पण त्या मॅडमने काय केलं की त्यांचा कोणाचा फोन रिसिव्ह नाही केलं. मग आता मी त्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, तालुका अध्यक्ष आहे, ह्या नात्यानं माझ्या नेत्याकडे मी हक्क मागितला पाहिजे, का मागू नये मी? आणि असं काय माझ्या नेत्याने चुकीचं सांगितलं की बाबा त्या मॅडमला की ऍक्शन करेल म्हणजे काय? आज ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, ते उपमुख्यमंत्री असताना एक IPS अधिकारी अभ्यास करून आले. काही लोकांनी सांगितले की ते 1000 पुस्तकं फाडून आलेत आणि 1000 पुस्तकं वाचून आलेत. हे हजार पुस्तकं वाचून आल्यानंतर, 1000 पुस्तकं फाडून आल्यानंतर त्या अधिकाऱ्यांना समजत नाही का राज्याचे उपमुख्यमंत्री बोलतायत, आपण त्यांना कुठल्या भाषेत बोललं पाहिजे?
पोलिसांनी महसूल प्रशासनानं केलेली कारवाई अन्यायकारक असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. ही कारवाई थांबवली नाही तर प्रशासनाच्या विरोधात प्रति आंदोलनाचा इशारा गावकऱ्यांनी दिलाय.
ग्रामस्थांची काय भूमिका?
ग्रामस्थाची अशी भूमिका आहे, या ठिकाणी जात पात धर्म पंथ भेद कसलीही बाब न बांधता, जातीय राजकारण पक्षीय राजकारण न आणता संपूर्ण ग्रामस्थ आणि परिसरातील गावकरी देखील, ग्रामपंचायती देखील ह्या अन्यायाच्या विरोधात 100% उभा राहतील आणि प्रतिकात्मक म्हणजे प्रति आंदोलन सरकारच्या विरोधात, या अधिकाऱ्यांच्या विरोधात उभं केलं जाईल, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि ही कारवाई थांबवली पाहिजे एवढीच फक्त आमची सगळ्याची अपेक्षा आहे. बाकी
पोलीस प्रशासनानं या प्रकरणात समांतर पद्धतीनं कारवाईला सुरुवात केली आहे. या प्रकरणात गावकरी एक बाजू सांगतात, पोलीस दुसरीच बाजू सांगतात. हा सगळा प्रकार गैरसमजातून झाला की काय अशीही एक शक्यता आहे. पण एका IPS अधिकाऱ्याला उपमुख्यमंत्री फोन करून धमकीच्या भाषेत बोलतो ही बाब महाराष्ट्रासाठी नक्कीच भूषणावह नाही. सचिन कसबे, Zee 24 Taas, Pandharpur.